हाय यूट्यूब फॅमिली, जय जिजाऊ, जय शिवराय. मला हा व्हिडिओ टाकायचा होता, कालच टाकायला पाहिजे होता मी, की जे गलती माझ्याच्यानं झाली काल, तर ते कोणत्याही इतर महिलांकडून नाही झाली पाहिजे आणि सावध व्हा तुम्ही. तर काल काय झालं, काल सुट्टी होती, मतदान असल्यामुळं वर्धा जिल्ह्यात इकडे सर्व शाळांना, कॉलेजला, सगळ्याला सुट्टी होती. तर मी घरीच होती काल, ड्युटीवर गेली नाही. तर त्या 3-4 महिला आल्या आणि ते भांडे घेऊन येतात केसावर विकाले. तर त्या महिला भांडे घेऊन आल्या आणि असं ते त्याच्याजवळ असे मोठे मोठेसे थैले होते, त्याच्यामध्येच भांडे होते त्याचे, जे आपण ते झोला म्हणतो असं लंबी कपड्याचा, त्याच्यामध्ये जास्त भांडे नव्हते, 3-4 3-4 असे भांडे होते फक्त. आणि तिघी जणी होत्या त्या, एका गल्लीत तिघीच जणी. एक बाई जर घ्यायला गेले तर तिच्याजवळ तिघी जणी उभ्या राहायच्या त्या. तर मला आवाज आला, तर ते एक बाजूची महिला घेऊन राहिली होती भांडे. तर मला वाटलं ह्या काकू घेत आहे गड्या, तर मी गेली. तर त्या काकू म्हणे मला पाहिजे नाही म्हणे भांडे, म्हणे मी देत नाही म्हणे, केस पण नाही देत म्हणे आणि भांडे पण नाही घ्यायचे म्हणे मला म्हणे. तर त्या काकूसोबत ते महिला भांडली, म्हणजे जबरदस्तीनं, का बरं घेत नाही असं असं, म्हणजे तिला शिवीगाळ करायला लागली ते. तर त्या काकू बोलल्या तिला की तू माझ्या दरवाज्यात आली, तू कशाला इथं शिवीगाळ करून राहिली, निघ लवकर इथून. तर मला आवाज आला, मला वाटलं आता आज घरी आहे इकडे, म्हणून घरी माझे पण आता केस खूप गळतात, तर खूप सारे केस जमा झाले होते घरी. मी म्हटलं जाऊ दे, याच्यावर दोन भांडे घेऊन घेते. ते केस घेऊन मी बाहेर गेली. तर आली एकदम माझ्या हातातल्या त्या बाईने केस हिसकावले. तर मी म्हटलं थांबा देतो म्हटलं, मला भांडे पाहू द्या आधी किती कोणते आहे चांगले तर जाळेवाले, नंतर मी केस देतो माझ्या हातातले ते. तर त्या बाईनं असे एकदम हिसकावून घेतले, हिसकावून घेतले आणि त्या केसांना अशी हातानं अशी गुंडाळून राहिली हातात घेऊन. एवढे मोठे खूप सारे केस होते आणि ते अशी गुंडाळून राहिली त्याले आणि माझ्याकडे एकसारखी पाहत होती. तर तेवढ्यात एकदम म्हणजे माझं डोकं दुखायला लागलं आणि समोरचं एकदम धुंदलं धुंदलं दिसायला लागलं मला. म्हणजे मी जेवण करून मगच बाहेर निघाली होती, एकदम तिथं असं चक्कर आल्यासारखं पण झालं आणि एकदम कानात आवाज एकदम असा, म्हणजे मला असं काही ऐकायला आल्या नाही सारखं, असं एकदम भन्न कान म्हणजे असे सुन्न पडले माझेवाले. पण असं चक्कर यायला लागलं तिथंच उभं राहिल्या राहिल्या. आणि समोरचंही मला असं काहीच दिसत नव्हतं, एकदम अंधार आल्यासारखं झालं माझ्या डोळ्यासमोर. तरी पण एवढ्या याच्यामध्ये मग माझ्या लक्षात आलं की मी म्हटलं हे बाई अशी काही करत तर नाही म्हटलं माझ्यासोबत, म्हटलं की मी तिला अशी चिल्लावली, माझे केस परत दे म्हटलं, ते देतो की नाही देत म्हटलं लवकर. तर ते बाई हातचे केस सोडायला तयार नव्हती, माझ्याकडे एकसारखी पाहत होती. आणि एकदम म्हणजे मला असं चक्कर आल्यासारखं आणि एकदम डोक्यामध्ये असं शिलका व्हायला लागलं, खूप डोकं दुखायला लागलं ना. मला कधी आजपर्यंत डोकं कसं दुखते ते समजत होतं, पण मला कधी आता डोक्याचा त्रास आहे.
तेव्हा ते बाजूने एक काकू राहते, तिचा मुलगा वगैरे ते बाहेर आले, तेव्हा त्या महिलेने ते केस परत दिले. आणि त्याच्यानंतर मी घरात आली. घरात आल्यानंतरही 1-1.5 तास मला म्हणजे असं एकदम सुन्न झाल्यासारखं वाटलं, असं चक्कर आल्यासारखं, नुसतं म्हणजे चक्करच येत होतं, असा डोकं दुखत होतं आणि धुंदलं धुंदलं दिसत होतं 1-1.5 तास पण. म्हणजे विचार करा की ते संमोहन म्हणते काय म्हणते, खरं असते की काय, पण मी काल ते जाणवलं की ते बाई माझ्याकडे पाहत होती, ते केस अशी अशी गुंडाळत होती, एकसारखी माझ्याकडे पाहत होती की होऊ शकते काही जर हे म्हणजे, कारण की आता माझ्या कानातही सोन्याचेच होते आणि त्या बायांकडे काय माहिती संमोहन शक्ती राहते की काय राहते ते. आणि एक बाई बाई भांडे घ्यायला जर गेली तर तिच्याजवळ ह्या तिघी महिला उभ्या राहत, 3-4 जणीची गँगच असल्यासारखी ते. म्हणून तुम्ही त्या ज्या बाया येते ना त्यांच्यापासून भांडे घेऊ नका तुम्ही. हां, त्या टोपल्यामध्ये वगैरे घेऊन येते ते ठीक आहे, पण ते जे मोठे थैले घेऊन येतात आणि एकदम वेगळेच ते पाहाले, डोळे त्याचे एकदम असे लाल लाल नशा केल्यासारखे असे डोळे होते त्या महिलांचे. म्हणजे थोड्या वेळासाठी सांगतो ना, मला म्हणजे काही सुचत नव्हतं की बरं झालं की म्हणजे मी अशी जाऊन घरातून काही तिला पैसे आणून नाही दिले, की कोणते म्हणजे माझे सोन्याचे भांडे वगैरे असं काही तिला दिलं नाही मी काढून स्वतःहून. एकदम मी थक्क अशी उभी राहिली फक्त तिच्याकडे पाहत आणि मला समोरचं काहीच असं दिसत नव्हतं, असं काळं काळं दिसत होतं पूर्ण. म्हणून प्लीज भांडे वगैरे काही केसावर घेत असाल तुम्ही, काळजीपूर्वक घ्या.